माझा आजकालच्या नवीन पिढीतल्या मुला मुलींना एक संदेश आहे. पटलं तर ऐका, नाही पटलं तर सोडून द्या. आईबापाच्या विरोधात जाऊन कधी लग्न करू नका. तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमच्या एका निर्णयामुळे त्यांचे स्वप्न सगळे धुळीला मिळतात? एक मुलगी जन्माला आल्यावर बापाची स्वप्न, तो किती स्वप्न पाहतो. तुम्ही तुमचे निर्णय घेऊन मोकळे होता, पण बापाला किती त्रास सहन करावा लागतो. आज वैष्णवी हगवणे हिच्या हत्या प्रकरणात सासू सासरे तिला किती छळत होते आणि सासू सासरे छळत होते, तिचं तर लव्ह मॅरेज झालं होतं, मग त्याने का तिचा छळ केला? त्याने का नाही तिची साथ दिली? आज त्याने तिची साथ दिली असती तर तिच्यावर ही वेळ कधीच आली नसती. आज ती जिवंत असती. तिच्यासारखी वेळ तुमच्यावर कधी येऊ नये असं मला वाटतं. मुला मुलींनी नक्की हा विचार करावा. महत्त्वाचं म्हणजे अविचार करून आईवडिलांच्या विरोधात जाऊन पळून जातात, लग्न करतात, पण ते सक्सेस होतं का? मुलं तुमची साथ देतात का? हा विचार करा कधी. मी इतकंच सांगेन की अशी चुकीची पावलं कधी उचलू नका.